फौजदारी प्रकरणांमध्ये मग ती प्रायव्हेट कंप्लेंट असो किंवा स्टेट केस असो, म्हणजे सरकार पक्षाची केस असो, तर त्यामध्ये जेव्हा सरकार पक्षाचा पुरावा येतो, आरोपीला जर पुरावा द्यायचा असेल तर आरोपीसुद्धा देऊ शकतो. दोन्ही पक्षाचा पुरावा संपल्यानंतर किंवा आरोपीने पुरावा द्यायचा नाही असे म्हटल्यानंतर आरोपीचा जो आहे तो जबाब होतो. म्हणजे माननीय न्यायालय आलेल्या पुराव्याच्या अनुषंगानं आरोपीला वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते प्रश्न विचारतात आणि आरोपीला त्याची उत्तरं द्यावी लागतात. त्यानंतरची स्टेज अंतिम युक्तिवादाची असते आणि अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय हे ते त्या केसचा न्यायनिर्णय देतात. त्या केसमध्ये जर आरोपीला दोषी धरलेला असेल तर माननीय न्यायाधीश हे आरोपीला सांगतात, त्यांच्या वकिलांना सांगतात की आरोपीला मी या केसमध्ये दोषी धरलेला आहे आणि आपल्याला शिक्षेबद्दल काय सांगायचं आहे. त्यावेळी आरोपी हा शिक्षा कमी करावी अशा प्रकारचा युक्तिवाद करू शकतो. आणि जर आरोपीला निर्दोष सोडलेला असेल तर माननीय न्यायालय आरोपीला आणि त्यांच्या वकिलांना बोलावून सांगतात की तुम्हाला या केसमधून निर्दोष सोडलेला आहे आणि निर्दोष सोडताना आरोपीने जे जामिनाचे बॉन्ड दिलेले असतात, जामीनदाराचे आणि पर्सनल बॉन्ड दिलेला असतो, तो सुद्धा रद्द केला जातो. फौजदारी प्रकरणांमधले टप्पे जे आहेत ते आपण या रीलच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. जे फौजदारी प्रकरणं असतात त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या केसेस असतात. एक म्हणजे प्रायव्हेट कंप्लेंट, जी एखादी व्यक्ती ही डायरेक्ट मेहरबान कोर्टामध्ये प्रायव्हेटरित्या जी आहे ती एखादी केस करते. उदाहरणार्थ जे नॉन कॉग्निजिबल ऑफेन्सेस असतात, अदखलपात्र गुन्हे, त्यांच्या संदर्भातली फिर्याद असेल किंवा चेकच्या केसेस असतील, असे बरेचसे जे केसेस आहेत ते प्रायव्हेट असतात. आणि काही केसेस जे दखलपात्र गुन्ह्याच्या असतात तर त्या पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल होऊन त्याचं चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल केलं जातं. त्या केसेस या स्टेट केसेस असतात. तर मित्रांनो, या केसेस जेव्हा दाखल होतात त्यावेळी प्रायव्हेट केसच्या बाबतीमध्ये आरोपीचा प्ली केला जातो आणि जे दुसरे केसेस आहेत स्टेट केसेस तर त्याच्यामध्ये आरोपीचा चार्ज केला जातो. म्हणजेच त्या आरोपींना तो गुन्हा कबूल आहे किंवा नाही हे विचारलं जातं. जेव्हा आरोपी हे गुन्हा कबूल नाहीत असं म्हणतात त्यावेळी केसची सुनावणी पुढे सुरू होते आणि जर आरोपींनी गुन्हा कबूल केला तर त्यांना योग्य ती शिक्षा दिली जाते. मित्रांनो, फौजदारी प्रकरणांमध्ये पुढची स्टेज असते ते म्हणजे सरकार पक्षाचा पुरावा किंवा फिर्यादीचा पुरावा. म्हणजेच फिर्यादी आणि सरकार पक्ष हे आपापले साक्षीदार देतात, कागदपत्र दाखल करतात आणि त्यांचा उलट तपास घेण्याची ही आरोपीला संधी असते. जेव्हा फिर्यादीचा पुरावा संपतो त्यानंतर जो बचाव पक्ष असतो म्हणजेच आरोपी पक्ष असतो तर ते सुद्धा त्यांचा पुरावा देऊ शकतात. तो पुरावा लेखी स्वरूपामध्ये देऊ शकतात, जसं की कागदोपत्री देऊ शकतात आणि स्वतः साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन ते जबाबसुद्धा देऊ शकतात, ज्याला डिफेन्स विटनेसेस असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा अशा प्रकारे आरोपीचा पुरावा मेहरबान कोर्टासमोर होतो त्यानंतर जी नेक्स्ट स्टेज असते ती असते आरोपीचं तीनशे तेरा जे जुने सी आर पी सी होतं त्याप्रमाणे आरोपीचे जे आहे तो जबाब घेतला जातो. माननीय कोर्ट आरोपीला या केसमध्ये आलेल्या पुराव्याच्या अनुषंगानं प्रश्न विचारतात, तर त्याला आरोपीचं स्टेटमेंट असं म्हटलं जातं.
मित्रांनो, फौजदारी प्रकरणांमध्ये जेव्हा सरकार पक्षाचा पुरावा होतो, जेव्हा आरोपीचा पुरावा होतो, आरोपीचा जबाब घेतला जातो, ज्याला तीनशे तेराचं स्टेटमेंट असं आपण म्हणतो जुन्या फौजदारी कायद्याप्रमाणे, तर त्याचं जेव्हा आरोपीचं स्टेटमेंट घेतलं जातं त्यावेळी केसची पुढची जी स्टेज असते ती म्हणजे अंतिम युक्तिवादाची असते. आणि केस जी आहे ती सरकार पक्षानं केलेली असल्यामुळं किंवा प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये फिर्यादीनं ती केस केलेली असल्यामुळं फिर्यादी पक्षातर्फे पहिल्यांदा युक्तिवाद केला जातो आणि त्यानंतर बचाव पक्ष म्हणजे आरोपीसुद्धा त्यांचा युक्तिवाद जो आहे तो करतात. त्या युक्तिवादामध्ये दोन्ही पक्ष हे आपापली बाजू मांडतात. फिर्यादी हे त्यांची केस कशी खरी आहे, कसा पुरावा आलेला आहे हे माननीय न्यायालयासमोर मांडतात आणि जे आरोपी आहेत ते आरोपी हे पुरावा कसा सरकार पक्षाचा खोटा आहे आणि आरोपीची निर्दोष मुक्तता का करावी या संदर्भातले मुद्दे, कायदेशीर बाजू आणि वे केसची वेगवेगळी जी कलम आहेत ती मेहरबान कोर्टासमोर सांगतात. उच्च सर्वोच्च न्यायालयाचे जे निवाडे आहेत ते सुद्धा देतात आणि त्यानंतर पुढची जी केस असते ती न्यायनिर्णयाची असते. त्या फौजदारी प्रकरणांमध्ये मग ती प्रायव्हेट कंप्लेंट असो किंवा स्टेट केस असो, म्हणजे सरकार पक्षाची केस असो, तर त्यामध्ये जेव्हा सरकार पक्षाचा पुरावा येतो, आरोपीला जर पुरावा द्यायचा असेल तर आरोपीसुद्धा देऊ शकतो. दोन्ही पक्षाचा पुरावा संपल्यानंतर किंवा आरोपीने पुरावा द्यायचा नाही असे म्हटल्यानंतर आरोपीचा जो आहे तो जबाब होतो. म्हणजे माननीय न्यायालय आलेल्या पुराव्याच्या अनुषंगानं आरोपीला वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते प्रश्न विचारतात आणि आरोपीला त्याची उत्तरं द्यावी लागतात. त्यानंतरची स्टेज अंतिम युक्तिवादाची असते आणि अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय हे ते त्या केसचा न्यायनिर्णय देतात. त्या केसमध्ये जर आरोपीला दोषी धरलेला असेल तर माननीय न्यायाधीश हे आरोपीला सांगतात, त्यांच्या वकिलांना सांगतात की आरोपीला मी या केसमध्ये दोषी धरलेला आहे आणि आपल्याला शिक्षेबद्दल काय सांगायचं आहे. त्यावेळी आरोपी हा शिक्षा कमी करावी अशा प्रकारचा युक्तिवाद करू शकतो. आणि जर आरोपीला निर्दोष सोडलेला असेल तर माननीय न्यायालय आरोपीला आणि त्यांच्या वकिलांना बोलावून सांगतात की तुम्हाला या केसमधून निर्दोष सोडलेला आहे आणि निर्दोष सोडताना आरोपीने जे जामिनाचे बॉन्ड दिलेले असतात, जामीनदाराचे आणि पर्सनल बॉन्ड दिलेला असतो तो सुद्धा रद्द केला जातो.